यवतमाळच्या जिल्हा रुग्णालयात पालकमंत्री संजय राठोड यांनी पाहणी दौरा केला असता तेथील दुरावस्था समोर आली. शंभर कोटी रुपये खर्चून हे रुग्णालय अत्याधुनिक शल्यगृह, रुग्ण वार्ड आदींनी सज्ज होत असले तरी केल्या जात असलेल्या कामाची गुणवत्ता ठीक नाही. एम आर आयचे काम रखडले आहे. नव्यानेच लावलेल्या टाईल्स उखडल्या असून इमारत ठिकठिकाणी गळत असल्याचे दिसून आल्याने पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कामाचा दर्जा सुधारा असे निर्देश त्यांनी दिले. आपली राजकीय कारकीर्द रुग्णसेवेपासून सुरू झाल्याने हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी सर्व सुविधायुक्त असले पाहिजे, नियमित देखभाल दुरुस्ती झाली पाहिजे अशा सूचना त्यांनी केल्या.
इमारत ही फार जुनी झालेली आहे आणि मग या जुन्या इमारतीच्या संदर्भात काही अडीअडचणी सुद्धा आहेत, त्या सुद्धा सोडवायच्या आहेत. परंतु सी टी स्कॅन असेल, एम आर आय असेल किंवा बाकीच्या अनेक मोठ्या सुविधा सुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सी टी स्कॅन आता डी पी डी सीमधून दिलेला आहे. एम आर आय मधल्या काळामध्ये शिर्डी संस्थांकडून आम्ही आणला आणि त्याचं सुद्धा आता थोड्या दिवसात त्याची सुरुवात होणार आहे, चालू होणार आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यवतमाळमध्ये खास करून सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही दोन तीन विशेष उपचार आहे त्याची सुविधा मिळायला पाहिजे आणि याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.